नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आपल्याकडे आहेत या लाल लाल मिरच्या ज्या ओल्या आहेत. लाल ओल्या मिरच्या, भरपूर लसूण आणि भरपूर सुकं खोबरं अशी आपली chutney आज आपण बनवणार आहोत. ही chutney सहा महिनेसुद्धा टिकते, पाणी न घालता तयार करायची. तर या हिरव्या मिरच्यांमधूनच ज्या मिरच्या पिकलेल्या आहेत, लाल मिरच्या, त्या मी चांगल्या पुसून घेतल्या देठ काढून. सुकं खोबरं भरपूर घेतलेलं आहे, बारीक कापून घ्यायचं म्हणजे मिक्सर खराब होत नाही. मिक्सरला पहिल्यांदा हे सुकं खोबरं बारीक करून घ्यायचं, कारण मिरच्या आणि लसूण घातल्यानंतर खोबरं पटकन बारीक होत नाही. खोबरं पहिल्यांदा फिरवून घेतलं या पद्धतीने. त्याच्यानंतर ओल्या आपल्या लाल मिरच्या भरपूर तिखट आहेत त्या घालून घेतल्या. जेवढ्या मिरच्या आहेत तेवढा कमीत कमी लसूण किंवा त्याच्यापेक्षा जास्त घातला तरी चालेल. लसूण देखील गावठी आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ याच्यासाठी की chutney मिक्सरमध्ये पटकन फिरली जाते आणि टिकते देखील भरपूर. पाणी बिलकुल एक थेंबही घालायचं नाही या चटणीमध्ये. मध्ये मध्ये अशी चमच्याने भांड्यामध्ये मिक्स करायची म्हणजे ती फिरली जाते. जर chutney फिरत नसेल तर थोडंसं त्याच्यामध्ये तेल घालायचं आणि तसं या चटणीमध्ये आपल्याला तेलच घालून ठेवायचं आहे, म्हणजे ही chutney सहा महिनेसुद्धा टिकते. फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून हिला सहा महिने ही टिकेल आणि बाहेर काचेच्या बरणीमध्ये अशीच ठेवली तरी देखील ती तीन महिने टिकते. त्याच्यामध्ये भरपूर तेल घालायचं. मी ही chutney आता काचेच्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये ठेवली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.